निवडणुकीचा कालावधी कोण मादरचोत जर याच्यात नेरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावीन. मी तुमच्या बरोबर आहे. माझी आमदार मेला होता का?
चाकण औद्योगिक क्षेत्रातील तुर्णे गावाजवळ प्रस्तावित रेल्वे बायपास प्रकल्पाला स्थानिक नागरिकांचा विरोध दिवसेंदिवस तीव्र होत आहे. या वादात आता राजकीय स्तरावरही आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून खेड तालुक्यातील आजी आणि माजी आमदारांमध्ये जुंपले आहे. राजगुरुनगरचे आमदार बाबाजी काळे यांनी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांना शिवीगाळ केली. कुरुळी परिसरातील नागरिकांशी संवाद साधताना आमदार बाबाजी काळेंनी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर घणाघात केला. यापूर्वी काय मेले होते का, या नालायकांची वाट लावून टाकील, अशा शब्दात त्यांनी माजी आमदारांवर प्रहार केला.
निवडणुकीचा कालावधी कोण मादरचोत जर याच्यात नेरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावीन. मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही.
मग आम्हाला हेच पाहिजे.
ऐकून घ्या, मी तुमच्या बरोबर आहे, एवढंच ध्यानात ठेवा. यावेळेस ते अधिकारी ज्यावेळेस कलेक्टरकडे आतमध्ये होते तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांनी तीन प्लॅन आणि चौथा प्लॅन आपल्या करंजविरे मार्गे आम्ही त्यांना सांगितलं. त्यांना आतमध्ये आपण सांगितलं की करंजविरे मार्गे रेल्वेची गरज आहे. हा जो आता आहे आता झालाच नाही पाहिजे ना, हे पाहत ही ऐका ना, हा झालाच नाही पाहिजे. लोकांचे प्लॉट घेतले, लोकांनी हे केलं, परंतु रिंग रोडला जी अक्वायर जागा झाली, अक्वायर या जागेमध्ये पोल, आता हे कसं आहे, आता रोड चाललाय खालून वर करून मेट्रो जशी वर करून, तसं रिंग रोडची जी अक्वायर जागा आहे त्याच्यात मध्ये इलेव्हेटेड वरून रेल्वे करा. याचा अर्थ रिंग रोडच्या शेजारून घ्या. रिंग रोड होताना सुद्धा माजी आमदार नेला होता का? पलीकडे आठ लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला, साडेपाच. मी तुमच्या आंदोलनात बसलोय तो टाकीवर चढला ना तो हे गव्हाणी, त्यावेळेस मी दहा कार्यक्रम सोडले आणि दिवसभर त्याच्या बरोबर होतो.
आलाच नाही तो मुंबईत निघून गेला. वाटावर.
या वक्तव्यामुळे वातावरण अधिक तापले आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.